फ्रेंड्स, माझं नाव स्वराज. आज मी भेळ बनवत आहे. ते मी कशी बनवणार आहे ते आज तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा कांदा, ही मिरची, हा टोमॅटो, ही कोथिंबीर. आणि आज मी काय काय या भेळमध्ये ऍड करणार आहे. कोथिंबीर टाकली तर चांगली चव लागते. ही पोहेच आहे ना, हे ह्याच्यामध्ये पहिले मिक्स करायचं असेल तर पहिले आपण हे मिक्स करू, मग हे ह्याच्यात टाकू. मग मीठ आहे, मसाला आहे. आपण ही बघ, आता ही मी भेळ टाकत आहे ह्याच्यामध्ये. अजून जरा टाकतो, म्हणजे चांगली चव येते ह्याच्यानी. आता ह्याला मी आता याच्यामध्ये मीठ आणि हे आता मी हे जे पोहे केले ना गरम, ते टाकतो, सगळे टाकतो. आणि आता हे आणि हे मीठ आणि मसाला. आता मी ह्याच्यामध्ये जास्त टाकलं आणि मग आता मी मिक्स करतो. मग आता माझं आता मिक्स करतो मी. हे बघा, अशी मिक्स करतो. हे बघा, म्हणजे छान लागते भेळ अशी. आता हे एवढं झालं. आता मी ह्याची एकदा चव घेऊन बघतो, चांगली लागते का नाही. तुम्ही पण अशी भेळ करा, एकदम चांगली लागते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.